प्रति नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त, नवी मुंबई महानगरपालिका उपायुक्त शिक्षण विभाग, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई पोलीस आयुक्त नवी मुंबई, दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस. विषय शिक्षण अधिकारी अरुणा यादव यांना निलंबित करण्याबाबत. अ, बंधूंनो, आपण बघू शकताय, हे भारतीय मीडिया फाउंडेशनच्या माध्यमातून हे पत्रक आम्ही दिलेलं आहे आणि आज आमचं उपोषण इथे सुरू आहे आणि आमचं मागणी हीच आहे की जो काही प्रकार हा स्वास्ती ठाकूरसोबत जो झालेला आहे, आपण पुढे याच्या अगोदरसुद्धा बघितला असेल माझ्या व्हिडिओमध्ये, स्वास्ती ठाकूरसोबत जो काय हा व्यवहार दुर्व्यवहार झाला होता, त्यानंतर त्या वडिलासोबत जो काय दुर्व्यवहार झाला होता, त्या संदर्भामध्ये आम्ही आज इथे भारतीय मीडियाच्या फाउंडेशन भारतीय मीडिया फाउंडेशनच्या माध्यमातून इथे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आम्ही ठेवलेलं आहे. तरी सदर गोष्टी मान्य करतायत, स्वास्ती ठाकूरसोबत न्याय होईल असं सध्या वाटतंय. कारण आपण बघितलं असेल तर इथे आमचे धर्मेंद्र ठाकूर हे सुद्धा आहेत, त्यानंतर शाखा प्रमुख किशोर राठोडसुद्धा आहेत, शाखा प्रमुख दत्तात्रय दिवाणेसुद्धा आहेत, स्वास्तीचे वडीलसुद्धा आहेत. त्यानंतर स्वास्ती स्वतः इथे उपस्थित होती आणि आम्ही बाहेर उपोषणाला बसलो होतो, परंतु त्या ठिकाणीसुद्धा जे काही पोलीस असतील किंवा सिक्युरिटी गार्ड आपले होते, <clears throat> त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इथे बसू नका, कारण ती गोष्ट कुठेतरी आता मला वाटते की आयुक्तांच्या किंवा नवी मुंबई महानगरपालिकेच्या लक्षामध्ये येते की जर सारखे सारखे उपोषण होत असतील आणि अन्याय जर एवढा जनतेसोबत होत असेल तर कुठेतरी आपण डोळे उघडणं गरजेचं आहे. ही बाब त्यांनी मला वाटतं लक्षात घेतली असेल. परंतु मी त्यांना एकच सांगेन की जर तुम्हाला काही असे अधिकृत पत्रक असतील तर तुम्ही तिथे पत्रकं लावा की या ठिकाणी सदर उपोषण किंवा आंदोलन तुम्हाला करता येणार नाही. नाहीतर हे स्वतःहून नवी मुंबई महानगरपालिकेतील समस्त अधिकारी हे संविधानाच्या चौकटीत राहून जर उपोषण करत असतील, यांच्यासोबत जर अन्याय करत असतील तर कुठेतरी ही गोष्ट चुकीची आहे. आणि शिक्षण विभाग असतील तर शिक्षण विभागाने सुद्धा जागणं गरजेचं आहे, कारण स्वास्ती कोरोनानंतर आठ वर्ष आणि कोरोनाच्या अगोदर तिचा आठ वर्षापर्यंत इलाज चालू होता. त्या इलाज करता करता त्या वडिलाला पूर्णपणे कर्जबाजारी झाला होता. त्यानंतरसुद्धा तिथे तिचा भाऊ आणि ते दोघं शिकत होते. सुधीर ठाकूर यांची हालाकी परिस्थिती एवढी चांगली नाही आहे, पण प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. त्यामुळे त्या न्यू बॉम्बे सिटी स्कूलमध्ये या शाळेमध्ये त्यांनी तिथे दोघा मुलांचं ॲडमिशन केलं होतं. परंतु त्यांना हे माहिती नव्हतं की शिक्षण इथे भेटतं आहे चांगलं, परंतु इथला जो स्टाफ आहे, इथले जे कोणी प्रिन्सिपल आहेत, इथले जे कोणी ट्रस्टी आहेत, त्यांचं मन दगडासारखं असेल. कारण आठ व महिने इलाज केल्यानंतर त्यांची घरची परिस्थिती खराब होती. त्यावेळेस शिक्षणा अधिका जे कोणी तिथले प्रिन्सिपल होते, पहिला एक फिजा बिजा म्हणून कोणतरी मॅडम होती, मी तिलासुद्धा भेटलो होतो आणि <clears throat> कसं होतं की त्यांनी सांगितलं होतं की स्वास्तीच्या वडिलांना, पण शाळेवरती प्रत्येक पालक विश्वास ठेवतो तोंडीच, तसं माझी मुलगी शाळेमध्ये मी सुद्धा तोंडी विश्वास ठेवतो तसं. तर त्या स्वास्तीच्या वडिलांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही तुमच्या मुलाची फीस पूर्ण भरा, आम्ही तुम्हाला मुलीची फी माफी करू. तिच्या वडिलांनी पत्नीचे दागिने विकले. स्वास्तीच्या वडिलांनी स्वतः मला सांगितलं, त्याच्या काकांनी मला सांगितलं, स्वास्तीच्या आईचे दागिने विकून त्यांनी शाळेची मुलाची फी भरली आणि स्वास्तीचं फ्रीमध्ये करणार असं त्यांनी सांगितलं होतं मुलीचं शिक्षणासाठी. कारण तुम्हाला तर माहिती आहे की आपले प्रधानमंत्री ओरडून ओरडून सांगतायत, बेटी बचाव बेटी पढाव, बेटी बचाव बेटी पढाव, हे स्वतः आपले पंतप्रधान सांगतायत. आणि ही गोष्ट त्यांनासुद्धा मी सांगेन की या ठिकाणी जर हे शाळा न्यू बॉम्बे सिटी स्कूल मुलीला फीज भरणार असं खोटं त्या पालकांना सांगितलं, त्यानंतर सहा महिन्यांनी सांगितलं की दहा हजार रुपये भरा, बाकीची फीज माफ करतो. त्या वडिलांनी कसे कसे पैसे जमा करून पुन्हा दहा हजार भरले. त्यानंतर पुन्हा सांगितलं की तुमची फीज माफी होईल, पुन्हा सांगितलं फीज माफी नाही आहे, परत तुम्हाला दहा हजार भरावे लागतील. असं करत करत तीस चाळीस हजार रुपये त्या वडिलांकडनं त्या शाळेने घेतले. लिखित स्वरूपात कोणतंही दिलं नाही, फक्त त्या शाळेची फीज भरली, त्याच्या पावत्या त्यांनी दिल्या. परंतु शाळेवर जसा आंधळा आपण विश्वास ठेवतो तसा स्वास्तीच्या वडिलांनी सुद्धा हा विश्वास ठेवला होता. आणि हा सदर प्रकार एवढा वाढला की शिक्षण अधिकारीपर्यंत हा गेला होता. शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही मागणी केली होती की सदर जी शाळा आहे, जरी शाळा जर असं जर कृत्य करत असेल तर या शाळेचं जे काही अथॉरिटी असेल किंवा परवानगी असतील त्या सगळ्या बंद करा आणि शाळेला कुठेतरी एका चौकटीमध्ये बांधा. परंतु शिक्षण अधिकाऱ्यांना हे पत्र गेल्यानंतर तिथल्या व्हाईस प्रिन्सिपलने, प्रिन्सिपलने आणि ट्रस्टीने त्या विद्यार्थिनीला साडेपाच वाजल्याच्या नंतरसुद्धा थांबवलं. ज्यावेळेस तिची आई घ्यायला गेली त्यावेळेस तिच्या आईला सांगण्यात आलं की साडेपाच वाजता तुम्हाला जाता येणार नाही, तुम्हाला थांबावं लागेल, स्वास्तीच्या वडिलांना बोलवा. त्यावेळेस स्वास्तीचे वडील वडिलांनी मला फोन केला, परंतु त्या शाळेतल्या व्हाईस प्रिन्सिपलने मला अगोदरच फोन केला होता, एक साडेचारच्या अगोदरच, मला टायमिंग लक्षात नाही आहे, की तुम्ही या, आपल्याला बोलायचं आहे म्हणून. आणि तो मला सुद्धा दमदाटी करायचा प्रयत्न करायला बघत होता, परंतु मी त्याला बरोबर त्याचा दमदाटी करण्याचा प्रयत्न हाणून पाडला. मी त्याला म्हणलं, तू बोलताना कोणाशी बोलतेस तुला माहिती आहे का म्हणलं, एका पत्रकाराशी आणि एका पदाधिकाऱ्याशी बोलतेस, आणि जर तू आमच्याशी असं बोलत असेल तर त्या स्वास्तीच्या वडिलांशी तुम्ही काय बोलत असाल. त्याला सांगितलं आम्ही उद्या येतो, स्वास्तीच्या वडिलांना सुद्धा घेऊन येतो. त्यावेळेस त्यांनी ती गोष्ट ॲक्सेप्ट केली, परंतु त्याच दिवशी साडेपाचच्या नंतर स्वास्तीला थांबवून ठेवलं, तिच्या आईला सुद्धा सोडलं नाही. सांगितलं तुमच्या पालक तुझ्या वडिलांना बोलव, वडिलांना बोलव, वडिलांना बोलव असं त्यांनी सांगितलं. आणि ज्यावेळेस ही गोष्ट आमच्यापर्यंत आली आणि आम्ही ज्यावेळेस त्या शाळेमध्ये गेलो त्यावेळेस आम्ही जायच्या अगोदरच त्या त्यांनी घाबरून त्या मुलीला आणि तिच्या आईला जाण्यास सांगितलं. आणि हा जबाब ज्यावेळेस आम्ही त्या शिक्षण ट्रस्टी आहेत त्यासुद्धा तिथे होत्या. त्यांचीसुद्धा तिथे आरेरावीची भाषा, दमदाटीची भाषा, बॉ बाउन्सर थांबून त्यांची भाषा चालली होती. जर शिक्षण देणारी संस्था, शाळा जर असे बाउन्सर ठेवून पालकांना जर घाबरवणार असतील, आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना घाबरण्याचा प्रयत्न करत असतील, आम्ही तर घाबरत नाही, परंतु जर श- असं जर पालकांना घाबरत असतील तर अशा शाळांची परवानगी रद्द करणं गरजेचं आहे का नाही आहे? आणि आज आम्ही समोर बसलो होतो, परंतु खिल्लारे मॅडम या शिक्षण विभागाच्या उपायुक्त आहेत, त्यांनी आम्हाला सा- बोलवलं होतं, परंतु त्यांच्याकडे सुद्धा आम्हाला जायचं नव्हतं, कारण सतरा तारखेला त्यांनी सुद्धा मला पत्रक पाठवलं होतं, साडेतीनचा टायमिंग दिला होता, पण साडेतीन वाजता स्वतः त्या खिल्लारी मॅडम जेवत बसल्या होत्या, जेवण करत होत्या आणि जेवण करत बसल्या होत्या. नंतर आम्हाला साडेपाच वाजेपर्यंत आम्ही थांबून राहिलो, परंतु त्यांना वेळच नाही भेटला, कोणती ना कोणती बैठक होती, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जाणारच नव्हतो. परंतु जबरदस्ती त्यांनी त्यांचा एक त्यांनासुद्धा भीती आता वाटत असेल की कुठेतरी आपण काहीतरी चुकीचं केलेलं आहे कृत्य म्हणून ही सगळी बाब अशी होती. त्यामुळे मी आज या ठिकाणी आम्ही उपोषण ठेवलं होतं, परंतु बघूया उपायुक्त जे शरद पवार आहेत त्यांचीच आपण भेट घेणार आहोत, त्यांच्याशी भेटूया, ते काय बोलतायत बघू. हे सांगण्यासाठी तुम्ही समोर आलो, थांबतो, तुमची रजा घेतो. जय भीम.